त्रिमूर्ती चौक डीमार्ट समोरील देशी दारूच्या दुकानात दोघांनी तोडफोड करून रोख रक्कम लंपास केले. या प्रकरणी सुरेश बाबुराव चव्हाण वय 56 राहणार गणेशनगर सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार सागर चौगुले राहणार इंदिरानगर आणि सुखदेव कांबळे राहणार हनुमाननगर सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे त्रिमूर्ती लिकर शॉप या दारूच्या दुकानात काम करीत आहेत. 25 ऑगस्ट रोजी दुपारी 3 ते 3:30 वाजण्याच्या सुमारास संशयित सागर चौगुले आणि सुखदेव कांबळे हे दारू पिण्यासाठी आले होते. दोघांनी आपसात संगनमत करून दारू पिऊन झाल्यानंतर फिर्यादी आणि फिर्यादी यांच्यासोबतचे इतर कामगार यांना दमदाटी केले. दुकानातील साहित्य विस्कटले तेव्हा फिर्यादीने त्यांना अडवण्याचा प्रयत्न करण्यासाठी पुढे गेले असता संशयित सुखदेव कांबळे याच्या कमरेला चाकू लावलेला दिसला. त्यामुळे ते घाबरून संशयितास काही बोलले नाहीत. त्यानंतर संशयित सुखदेव कांबळे याने दुकानातील काउंटरचा ड्रॉवरमधून जबरदस्तीने रोख रक्कम 2700 रुपये चोरून ते दोघे तेथून निघून गेले. म्हणून दोघांच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात रात्री 9 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.